आपण आहे ना आज ह्याच्या कोथिंबीरीचं आहे ना मुटकं करूयात. आपण कोथिंबीरीच्या वड्या केल्या होत्या मागच्या वेळेस नाही का, पण ह्या वेळेस आहे ना आपण मुटकं करूयात. तर त्यासाठी एक गड्डी कोथिंबीरीची घेतली नीट करून. त्याच्यासाठी ज्वारीच्या पिठात करायचे ते, आणि डाळीचं पीठ घेणार आहे, बेसन पीठ. आणि त्यासाठी जिरं, ओवा, हळद, लसूण आणि हिरवी मिरची एवढं घेणार आहे आणि मुटकं बनवणार आहेत आपण. तर चला मग बनवून घेऊयात मुटकं. आता ह्याला आहे ना धुवून घेऊयात आपण मस्त आता दोन पाण्याने, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत ना, जे माती असते त्याला. हिरवी मिरची, लसूण बारीक करून घेऊयात आपण आता. ह्याचा लसूण सगळंच टाकून घेऊयात एक कांदाच आहे ना, एवढा ओवा टाकून घेत. आता वल्ला आहे हात माझा, घेते टाकून असंच वल्ला आहे हात. आणि थोडंसं जिरं टाकून घेऊयात, थोडंसं मीठ टाकून घेते त्याच्यात कुटायला. कोथिंबीर बारीक करून पाणी आदान आदान यायला ठेवूयात गरम होण्यासाठी. त्याच्यात आहे ना कोथिंबीर टाकून घेऊयात आता. हे ज्वारीचं पीठ टाकून घेऊयात ना. ह्याच्यात बसन तेवढंच घ्यायचं आपल्याला, जास्त नाही घ्यायचं. माप नाही करायचं त्याचं की एवढंच टाकलं पाहिजे तेवढंच टाकलं पाहिजे नाही का. आपण एवढं ठेवून देऊ, आपल्याला बास होतं एवढं पीठ. आणि त्याच्यासाठी थोडंसं बेसन घेऊयात, म्हणजे चव थोडीशी वाढेल त्याने.
त्याच्यात आहे ना हळद टाकून घेऊयात आपण, थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकून घेऊयात. अंदाजेच टाकून घेऊयात मीठ, कारण कुटताना पण टाकलंय ना. हे आपण मिरची, जिरं, ओवा हे कुटलेलं त्याच्यात टाकून घेऊयात. असं असं लय बारीक नाही कुटलेलं मी, हे असं आबडधोबडच कुटलेलं आहे. हे आहे ना मिक्स करून घेऊयात आपण. पाणी थोडं थोडं करून टाकायचं, एकदम नाही पाणी टाकायचं. ह्याला तेल बिल नाही काय टाकायचं ह्याच्यात, असंच उकडून घ्यायचं हे. तर पण नाही, मीडियम नाही का. आणि हे असं घ्यायचं, असं हे असं असं करायचं आणि हे असं करायचं. हे मुटकं तयार. हे लय असं करूयात मुटकं आपण सगळं. पहिला बॅच उकडून घेऊयात आपण ना, झाकण ठेवू.
तेव्हा शिजल्यात का बघून घेऊयात. नाही शिजलं अजून आहे ना, थोडंसं बाकी आहे, अजून पाच मिनटं ठेवू आपण ह्याच्यात. त्याच्यामुळे वेळ लागतो शिजायला. तर आपण आहे ना मस्त त्याला उकडून घेऊयात. अजून अजून एक पाच दहा मिनटं ठेवून घेऊया. काढूयात आपण हे आता. काढून घेऊयात आता. गरम आहे जास्त. हे ना असं सॉस सोबत आणि नुसतं पण खाऊ शकतो हे, असंच खूप छान लागते खायला. हे आता मी फर्स्ट बॅच काढून घेतलेलं आहे, नंतरचा हे आता हे नंतर काढून घेते, कारण ही आता आपण तयार केले आता एवढं. हे नंतर काढून घेते आता मी.